आली हो. <laughs> काय कविता?
काय नाही.
लय लेट झालं.
लेट म्हणजे आता तुम्ही बोलवलं तेव्हा आले मी.
काय होतं माहिती आहे का, जर लय लेट झालं ना मग पुढचा प्रोग्राम आहे ना तो खराब होऊन जातो.
तुमचा मूड निघून जातो का?
मूड राहतो पण ते पुढचे पण प्रोग्राम राहते ना, म्हणजे जाळे जाळे गुतत.
मग? ओ अच्छा, असं पण होतं का काही?
हा हा हा, म्हणजे कसं आहे ना, माणूस एकच काम नाही ना, म्हणजे लय काम राहते.
मग
म्हणजे आता समजा तुला भेटलो थोड्या वेळ, आपल्या गप्पा छप्पा झाल्या, मग अजून पण कोणाला भेटायचं राहतं ना, म्हणजे असं जोडीदार, अरे जोडीदार बिडीदार असे <laughs> भेटायचं राहतं ना.
कशाचे कशाचे? हा, कोणाला म्हणजे आता का बाई? अहो मग असं बोला ना तुम्ही. हा
आपलं कसं अपॉइंटमेंट राहते एक तासाचं, आपलं एक तासाचं काम होऊन गेलं का म्हणजे मग आपल्याला ना पुढच्या विषयाला हात घालता येतो.
हा हा, तुम्हाला हात घालायची लई सवय लागली पण बाई दिवसेंदिवस काय.
हा, नाही असं काय बोलती तू पण कविता.
हम्म, लई हात घाला घाली चालली तुमची.
हसले बा दिसले बरं का, म्हणजे असं खूप भारी दिसू राहील या साडीमध्ये.
म्हणजे म्हणजे एवढं मागं काय भारी दिसत नाही काय मी?
नाही नाही, ते म्हणजे कसं ना लय दिवसांनी पाहिले ना या साडीमध्ये.
हा हा, ते ना कपाटात ठेवली होती, सापडतच नव्हती.
हा जुनी आहे का?
जुनीच आहे पण लय दिवसापासून सापडतच नव्हती ती, आता सापडले.
भारी पण मग. मस्त आहे मस्त आहे. हा म्हणजे कलर हो ना,
ब्लाऊज पण लय ढिल्लं झालं पहा ना, पहिले अशी होते ना, आता नुसते अशी झाले बाई काडीवाणी.
सगळं डील लावून गेलं तुझं आलं शरीर डील झालं बा असं, म्हणजे असं तू असं व्यायाम बियाम करीत जा ना, अशी व्यायाम बियाम करीत जा.
काय तुम्ही शिकवा ना व्यायाम.
मी तर घेतो ना व्यायाम. काय
तुम्ही एकाच एक्सरसाइज शिकवत्या, वर बसायचं आणि खाली बसायचं एवढं शिकवते तुम्ही.
एक काम करते का? हा अरे ती एक्सरसाइज किती महत्वाची, तिने बॉडी बनवते माहिती आहे का?
दुसरं काहीतरी शिकवा का मग असे दंड वाढले पाहिजे, मागून ढुंगण वाढलं पाहिजे असं.
हा? हा नको रे, लय मोठं नको, झेपलं पाहिजे ना वजन मला.
मग
<laughs> लय मोठं झाले होते.
जसे काय मी तुमच्या बोकांडीच बसते वरून. हं,
त्याच्यात काय बोकांडी काय आणि इकडं काय आणि तिकडं काय, एकदा आपल्याला मूडमध्ये काय कळत का?
जाऊ दे बाई, काही बोलत आहे.
ते वटा पाहिलं किती साऊंड ठेवले, मी चालेल परवाच्या दिवशी.
तुमचंच कारनामे आहे, तुमचेच कारनामे आहे ते.
हा ना,
त्याच्यासाठी मी कोणाला वट देत नाही.
वटा दाखवत नाही का?
हम्म
हा पण मी सोडितो का पण मग
हम्म.
चावल्याशी सोडितो का मी?
मग
बरं ऐक ना, चला फिरायला मस्त जाऊन एका धबधब्या खाली गोव्याला.
कुठे जायचं? गोव्याला जायचं का?
एवढा टाइम आहे तुला?
हा भया चार नको बाई, मग नको.
4 दिवस लागते बरं. मग तू घरी काय सांगशील?
मला वाटलं 3-4 तास लागतील का काय म्हणून.
तुझ्या नवऱ्याला माहीत पडलं मग.
लय भारी आहे ना ते, लय छोटे छोटे चड्ड्या घाली आहे ना.
अरे अरे लय भारी, डायरेक्ट आहे ना, फक्त मधली चड्डी राहते, बाहेरचं काहीच घालते नाही.
हा का?
हा एवढी चड्डी राहते अशी एवढी एवढी.
तुम्ही घालेले?
नाही माणसं नाही हो, माणसं ती बरमुडा घालते ना अशी एवढी, आणि बाहेर फक्त असं एवढं एवढं घालतं, असं एवढं बस.
हा हा का? बाहेर तेवढी घालून काल घाली त्या?
नाही ते फॉरेनचे बाय आहे ना, ते मोकळेच राहते डायरेक्ट.
हा ना, नको बाई, आपलं बरं बाई खेड्यातलं झाकून पोकून मस्त.
हा
मला लय लाज वाटते बाई.
बरं मी काय म्हणतो, कोण पाहिलं नाही तुला आता ना?
हा मला का? मला कोणी पाहिलं ते ते पोरग पाहू राहिलं बाई मला कवाचं पाहिलं होतं कसं टक देऊन पाहू राहिला माझ्याकडे.
हा ते त्याचं लय लक्ष राहतं.
त्या बा का हे सोयाबीन मध्ये कुठं मच्छर चावते सोयाबीन मध्ये.
एक काम करते का, चल सोयाबीन म्हणजे चल चल ना, काय होतं त्याला, काय होतं.
बाया
कोण आहे?
हा? कविता.
कोणी?
कुठली कविता?
कविता इथेच राहते ना.
इथं गावातली आहे ना पाठीमागच्या. तुम्ही कुठल्या?
हा हा हा.
मी इथलीच.
कश काय आले तुम्ही आज इकडं?
मला बोलवलं.
कशाला?
कोणी?
अरे पण टायमिंग लेट होता ना थोडासा. तू पाय, तू लेट झालं म्हणून.
म्हणजे
कोणी बोलवलं?
टायमिंग लेट होत म्हणजे
म्हणजे यांचं आणि तुमचं काय
नाही काय नाही काय नाही, ओळख ओळख
आमचं.
नातं आहे का?
ओळख.
हा, रिलेशन आहे आमचं.
म्हणजे
म्हणजे नातं, रिलेशनला मराठीत नातं म्हणते, नातं.
म्हणजे काही झिंगड तर नाही चालू?
नाही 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 नाही
का
नाही.
ते कारण की माझ्या लाडाचा बॉयफ्रेंड आहे ना तो. असं.
लाडाचा?
हा, त्याच्यावर कोणी नजर टाकली की मला चांगलं नाही वाटत. हो, ती काय करू राहिली असं?
हं? ती म्हणते मी कशी दिसते असं? छान दिसता, छान दिसता तुम्ही.
नाही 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 नाही, मी कशी दिसते असं नाही बोलले मी.
मग
मी कोण आहे मग? मला टाइम कितीचा दिला
कोण आहे? मला नाही माहिती कोण आहे.
अंजली अंजली अंजली.
होता? नाही, मला टायमिंग कितीचा दिला होता?
एक मिनिट, तुम्हाला तिचं नाव कसं काय माहिती?
हा, मग तिची इथंच राहते ना.
मला किती वाजता बोलवलं होतं?
आता किती वाजले?
किती वाजले बघा बरं.
4:30 वाजले. 5ला बोललो होतं. एवढं लवकर यायची काय गरज होती?
एवढ्या लवकर यायची गरज काय होती म्हणजे?
म्हणजे तुम्ही 5 वाजता त्याच्यामुळे सांगून
म्हणजे अरे काम होतं त्यांचं आलं.
मला बोलवलं ना तुम्ही.
कशाच काय काढायचे होते?
मग केलं असतं ना मग नंतर.
म्हणजे
कायचं काम होतं?
मग तुमचं काम 5 नंतर केलं असतं ना मी.
माझं काय काम 5 नंतर?
बाहेरच काय काम राहतं तुमच्याकडं?
हा
आणि मग माझ्यावर प्रेम करता ना?
आता मग प्रेम.
हा, माझ्यावर प्रेम आहे ना?
<laughs>
ती कोण आहे मग?
ती पण कविता आहे, कविता.
कविता.
प्रेम तिच्यावर आहे का माझ्यावर?
तिचं नाव कसं काय माहिती?
अरे मग तिचं नाव माहीत राहणार तर मग.
हा,
म्हणजे
मग ती इथं शेजारी राहते ना या बाजूला, या रस्त्याच्या त्या बाजूला कविता आणि या बाजूला अंजली. हा जवळच आहे ना मग.
म्हणजे
म्हणजे तुम्ही हिच्यावर बी लक्ष देता आणि तिच्यावर बी लक्ष देता का?
म्हणजे अशा किती जणी आहे?
नाही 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 नाही. हा म्हणजे गरोबा गरोबा, आमचा गरोबा लई आहे.
किती आहे? किती आहे अशा? हा,
किती जणींसंग उभा आहे? किती
ए बाई,
अरे तू कपडे फाडशील ना, कपडे फाडशील ना.
जणींसंग करू बाई? तुम्हाला माणसाला हात नको लावू बरं का.
तू बोलू नका, तुला इज्जतीच सांगते मी.
तुला इज्जत सांगते.
मला किती वाजता बोलवलं होतं?
तुम्हाला ती पाहिजे, तुम्हाला ती पाहिजे का मी?
हा अरे अरे
मी पाहिजे का ती?
कोण पाहिजे?
कोण पाहिजे नाही? मी पाहिजे का ती?
2 मिनिट
तू माझी कॉपी का करते ग?
नाही नाही, कॉफी नाही. मी पाहिजे का ती पाहिजे नाही? मला कशासाठी बोलवलं होतं इथं? माझ्यावर प्रेम करतोस ना?
थांबा.
मला काय इकडे काढायला बोलवलं होतं का मग?
काय काढायचंय?
हा
ए बाई, काय बोलते का ही?
हा
हा, मला काय बोलवली?
माझ्यावर प्रेम करतोस ना?
अरे
बाबा
मला बोलवलं कशासाठी इथं?
मग माझा लय जीव आहे, दोघी मध्ये बी लय जीव आहे.
बाबा,
दोघे
हा
मी तुम्हाला 17 ठिकाणी वाकडी करीन बरं का मग.
का बरं
मग कोण आहे ती? काय संबंध तिचा?
तू कशाला आली एवढं लवकर?
कशाला आले इतके लवकर?
म्हणजे मला
म्हणजे नंतर भेटणार होते का तुम्ही?
या बाई तू लेट झाली ना, त्याच्यामुळे सगळा लोचा होऊन गेला.
म्हणजे
मग गाडी एक जर लेट बाय बरं 2 मिनिट थांबा थांबा.
मला
एक गाडी जर लेट झाली ना अर्धा तास तर सगळ्या गाड्याला असा ब्लॉक होऊन जातो डायरेक्ट.
म्हणजे असे तुम्ही किती जणांना फसवता?
अरे अरे
किती जणांना फसवता तुम्ही?
तुम्हाला लाज वाटते काय?
फसवता तुम्ही?
लाज वाटते का?
हा, किती जणांना फसवता तुम्ही?
आम्ही फसवलं नाही कोणाला, मी कोणालाच फसवलं नाही.
मग काय केलं? मग काय केलं?
कुठं काय केलं?
हं?
म्हणजे हिला पण सांगायचं तुझ्यावर प्रेम करतो,
बाई ग,
हा तिला कोणाला
तिला पण सांगायचं तुझ्यावर प्रेम करतो, मग हिला बी सांगितलं तुझ्यावर प्रेम करतो, मला सांगितलं माझ्यावर प्रेम करतो.
आणि तिला
अजून किती जणी?
नाही नाही
हा,
किती?
नाही नाही
मग
किती किती आता अजून?
नाही कुठं कोण आहे? नाही कोणीच नाही.
कोणीच नाही.
नाही नाही नाही.
सामा हाय.
या या या, तुमचं स्वागत आहे.
आता हे ह्या कामाला बाहेर आहे का?
हा आम्ही संडास धुणार आहे ना.
वावरात बोलवलं.
हा
अरे तू केव्हाच मला 12 वाजेपासून टायमिंग देऊन ठेवला.
आम्ही ना मागून राहणार आहे ना, तो
बया 12
एवढी लेट,
पुढं आला, बादली नाही आणली त्याने, विसरला तो, मग आम्ही बादली घेऊन आलो मागून.
एवढी लेट, एवढी लेट का बरं झाली मग तू?
12 वाजता. हा
दुसऱ्या गाडीच टायमिंग होऊन गेला ना तू.
लेट. अरे मी केव्हाची वाट बघितली ना मग.
कशाला तू
नेमकं झालं काय?
नाही कुठं काय झालं, कुठं काय झालं?
टायमिंग दिली इथं, हिला टाइम मला टाइम
गपरे तू भोंगळ पारशा.
कोणी
हा?
समानी.
या? कोण आहे?
हा?
मी याची गर्लफ्रेंड.
नाही या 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 त्या बाजूच्या वहिनी आहे, या बाजूच्या
मी
ये बया येता
वहिनी आहे.
ह्या बाजूच्या
बाजूच्या वहिनी.
अरे
आणि
हा.
लफडं करायला लाज नाही वाटली का? वहिनी सांगू राहिली तू
हा वहिनी वहिनी सांगतो,
अरे
तोंड वाचून.
वहिनी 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 सांगतोय.
हा
मारू नका ना, मारू नका ना.
हा मग
मग असं नात्यानं वहिनीच लागत आहे ना.
एक मिनिट, काय नेमकं काय?
हं.
मी याची गर्लफ्रेंड आहे, सगळं सोपं.
मी पण याची गर्लफ्रेंड.
आणि मग मी कोण आहे?
मला काय माहिती कोण आहे तू, झापड
हा?
ती काजल आहे, ती
झोपी.
ओय, तुम्हाला झापड झोपी का बोलते?
काजल आहे.
हा मी बोलली का तुला काही?
मग तू काय,
तोंडच फोडून टाकल तुझं.
मग तू कश काय म्हणते मी कोण आहे? आम्हाला काय माहिती कोण आहे?
अरे तुम्ही
मग मी
ए बया
तिघे तिघे का
तुला विचारलं का त्याला विचारलं ना?
ए बया ए बया, या
एका रुळावर जर तीन गाड्या आल्या तर कसं काय व्हायचं?
ए तू काय कोण आहे सांग?
माणसाने आपल्याला आपल्याला फसवलंय, आपल्याला
हा कोणला?
लवकर सांग,
तिघांना बोलवलंय. आणि तू ये ना आता शिस्तीत सांगशील आम्हाला इथं का बोलवलं आणि तुझं कुठं कुठं लफडे.
अरे
खरं सांग, म्हणजे तू आम्हाला फसवत होता का?
तुम्हाला कशाला बोलवलं म्हणजे?
हा याने मला पप्पी घ्यायसाठी बोलावलं होतं.
पण तुम्ही टायमिंग येते नाही ना.
पप्पी घ्यायसाठी बोलवलं.
म्हणजे
हम्म.
तुला काय बोलविले?
तू, आम्ही मूर्ख आहे, लग्न झालेल्या बाया ह्या माणसाच्या मागे लागलो.
हा
हा चुकलं आमचं.
म्हणजे आम्ही तुला जीव लावला ना, आमच्या नवऱ्याला एवढं जीव लावत नाही, तुला तेवढं लावलं, तू
हं.
नाही नाही
हा, आणि
त्याचा गैरफायदा घेतला.
नाही, चांगला मित्र समजलं सुख दुःखाला
तुम्ही असं केलं का?
आयला हे सगळं ना गाड्यामुळे गडबड होऊन गेली माहिती आहे. तुम्ही
हा ना
घड्याळमुळं.
टायमिंग पाळला असं नाही, असं लोचच झाला नसता.
अरे तू नियम पाळतो का? तू आम्हाला टायमिंग पाळायला लावून राहिला.
हे किती तीन आहे का अजून किती?
किती अजून इमानदारी सांगशील तू आता, इमानदारी नाही
हा
काय
ना लय मार खाशील. अजून किती मोजतोय मोजतोय.
काय काय
थांब
काय म्हणतो?
हा
थांबा थांबा थांबा
काय
हा
काय
थांबा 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 ना, थांबा ना, थांबा.
हा
काय
मोजू द्या, मोजू राहिलं ना.
किती अजून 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 किती अजून? हा
किती? म्हणजे एवढं मोजलं जात नाही का? एवढं मोजलं जात नाही का?
हा एवढं आहे?
हा
सांग
सांगतो ना, सांगतो ना.
काय
सांग पटकशी.
अरे बघू राहिलं ते हातावरती.
हा
काय
याला आहे ना हे काय म्हणतो?
किती हातावर नाही, हातावर हातावर नाही, हातावर
काय काय
अरे
किती आहे?
हा
लय लाल केलं तुम्ही मला.
किती आहे? अजून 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 अजून
काय?
अजून अजून पाच
अजून किती किती
काय करायचं?
पाच पाच पाच
अजून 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 पाच अजून
पाच अजून
पाच.
एवढं
अजून किती?
अरे
अजून किती?
एवढं
अलग अलग टायमिंग आहे ना.
हा
एवढ्या एवढ्या बायकांना.
बर बर थांब.
अजून किती आहे?
काय हो हो काय तुला पटलं का?
सांग सांग लवकर.
तिला वेगळं, मला वेगळं, हिला हे वेगळं.
हा अजून किती आहे?
खरं आपणच चुकलं, आपणच शेण खाल्लं.
हा
नवरे सोडून ह्या मित्र मित्र म्हणून याला.
मला माहित नव्हतं ना, मला माहिती नव्हतं ना.
मित्र मित्र म्हणून एवढ्या माणसांना घनवलं आपल्याला आणि फिरवलं आपल्याला गरा गरा आपल्याला तिघींना.
माझं तर बॉय मित्र म्हणूनच आहे हा, पण असं
हा हिला टाइम वेगळा, मला टाइम वेगळा, तिला टाइम वेगळा.
नाही मी कुठं,
हा
पण मग तुम्ही टाइम आले असते मग असं लोचनच झाला ना.
टाइम म्हणजे आम्ही टायमावर आलो असतो ना म्हणून आम्हाला समजलं नसतंय, कळलं का?
ते
ते आम्ही लेट लेट गेलो ना त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झाला.
चुकून ऍक्सिडेंट झाला आता हा.
ऍक्सिडेंट नाही झाला, ऍक्सिडेंट नाही झाला.
बरोबर मॅनेज करतो ना मी.
बरोबर मॅनेज करायचो,
कस काय मॅनेज?
बायांसोबत बायांसोबत
कसं काय मॅनेज?
बरोबर करायचो मी, टायमिंग न व्हायचं बरोबर.
म्हणजे बायांना फसवायचे धंदे, बायांना फसवायचे धंदे. कसं काय मॅनेज?
काय
कसं काय मॅनेज? हा, कसं काय मॅनेज? कसं काय मॅनेज?
पण मारू नका अंजली, अंजली
कसं काय मॅनेज? बस काय, कसं काय मॅनेज?
करशील का मग परत करशील का?
हा, करशील का असं?
नाही आता नाही, आयो नाही आता नाही करणार ना.
करशील का असं? करशील, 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 हा, करशील का असं?
बाबा आता नाही करणार.
हा?
याचा
कसं होतं ना, एक तर आहे ना माझंच चुकलं.
तुला किती वर्षापासून फसवतोय तुला?
2.5 वर्ष आली
मला 3.
नाही मग मला आता एकच वर्ष झालं.
अरे देव,
खरं आहे ना, आपण चुकलोय.
म्हणजे तू आता आताच फसली.
आपण संसार सगळं सोडून याच्या मागे लागलो का?
ही बात खरी. हा,
त्याने आपल्याला लालूच दाखवली, लालूच.
हो खरंय.
मला मला म्हणे मी तुझ्यासाठी हे करल ते करल.
कळलं का? हा.
काय नाही, एक ठिकाणी जमलं कामाला त्या काय?
नाही नाही नाही, आम्ही ना असंच आलो, मैत्रीण मैत्रीण भेटलो होतो असंच ना
हा
हा
हा का?
असं. हा थोडं.
किटी पार्टी करायची ना,
हा
हो, खूप छान आहे ना इथं, इथंच
काय ते
पार्टी पार्टी.
किटी पार्टी
करतोय पार्टी.
पार्टी?
हा
पार्टीत मला घ्या ना
नाही
कशाला?
तुमच्या पार्टी
आमचा माणसांवरून विश्वास उडाला आमचा.
हा,
म्हणजे
अगं पण काही नाही काही नाही, असंच आम्ही.
काही नाही,
वाटलं खर्च बी खर्च काय नाही काय
नाही नाही,
नाही नको.
खर्च किती येतो पार्टीला?
आम्ही आमचं
नको नको नको.
हा येऊ द्या ना.
काय आहे ना, अगोदरच आम्ही आधीच चुका केल्या आहे, त्याच आता निस्तरता निस्तरता आम्हाला
हा? हा?
हो,
नाकी नऊ येणार आहे.
हा
आम्ही आमचं आमचंच करू मैत्रिणी.
आणि
ए जा बाय.
बायांमध्ये माणसांचं काय काम?
काय तुम्हाला एक सांगू का?
बायांमध्ये माणसं
ऐका, नुसतं तिघे बाय आहे ना, त्या पार्टीला मजाच येणार नाही.
हा
त्याला एक जेंट्स का लागलच ना.
कशाला?
नको नको, जेंट्स नको.
कशासाठी?
हा?
काय काम?
काही लागलं वागलं तुम्हाला तर?
नाही आम्ही
हा,
काय लागणार आहे?
आणू सगळं.
जेंट्स म्हणल्यावर ना हा प्रकार वेगळाच, खूप विचित्र.
आणि काय लागायचं काय आता?
नको आम्हाला जेंट्स.
बाई माणसाला सगळं काय आणता येतं, नेता येतं, सगळं होतं.
हा
हो,
त्याच्यामुळे माणसाची गरजच नाही. आता हे आम्हाला चांगलं समजलंय.
हा का?
हा
हा आहे ना नवरा तोच चांगला.
आमचा चांगला जिरला पण मोडला पण.
हा ते काय म्हणतात ना, धनी तर दुनिया आहे, त्याला धनीच चांगला.
म्हणजे नेमकं तुम्ही चावता काय मला काय काय
नाही आमच्या
काय नाही काय नाही.
नाही नवरा म्हणजे काय?
धन्यांबद्दलच आता. नाही आमच्या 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 नवऱ्या हाय.
मग तुम्हाला नवरी आहेच आहे ना, आणि मग मी
हाय
मग तुम्ही म्हणता ना आम्हाला असं.
त्याच्याबद्दल तुम्हाला काय बोललो का? मग पार्टीत घ्या फक्त पार्टीत.
नाही ना, पण आम्हाला नाही करायची ना.
आमचे नवरे बोलतील आम्हाला, आमचे नवरे बोलतील
हा
हा,
आम्हाला.
काय फोन करू तुमच्या नवरीला? हा काही पार्टी करू राहील बरं.
नाही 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 नाही, काय गरज नाही.
नाही नाही
आमच्या नवऱ्याला फोन बिन नाही करायचे.
मग काय करू सांगा?
काहीच नको करू तुम्ही,
कशाला काय करू?
बघ
तुम्ही बाहेर पडतो, तुम्ही इकडून निघून जा.
जा, आम्ही आमचं आमचं बघू, आम्ही आमचं आमचं.
अहो खालाच आज आपण गोळ्या बेळ्या
अहो नाही आम्हाला एकटं एकटं काय सवय आहे.
काय खायचंय?
मग पार्टीमध्ये
अहो नाही सांगितलं ना.
काय खायचं काय तुम्हाला?
मग तुम्ही तर बरं पार्टी करायची.
कोण म्हंटल?
आता आता तुम्ही तुमच्या तोंडात बोलले काय
आम्ही जास्त काहीच नाही बर का,
तुम्ही आले पार्टीच तुम्ही सांगताय आणि आम्ही काय बोललो?
हा
आम्ही जास्त काहीच खाणार नाही, आम्ही अंडा पाव खाणार आहे.
फक्त?
हा.
मग त्याला काय
तू काय अंड्यावर बसली काय? अंडा पाव खाती
मग आता काय सांगू?
अंडे काय काय पाच द्यायचे राणीला.
नाही आम्ही तेवढंच खाणार आहे ना, आमच्याकडे पैसे आहे.
आहे ना आमचे नवरे. ती तिच्या नवऱ्याला बोललो, ही हिच्या नवऱ्याला बोललो, मी माझ्या नवऱ्याला.
हो,
ए तू चाल, आपण करू पार्टी
नाही नाही, मला काही पार्टी बिर्टी
ए भयो
दोघं जण चाल.
करायची नाही. नाही, आम्ही आमचं आमचं बघू, आम्ही आमचं आमचं करू, तुम्ही जा.
त्याला जाऊ, त्याला नवरी आहे त्याला जाऊ दे.
नाही नाही, मला पण आहे नवरा.
तिला पण आहे नवरा एवढं मोठं आहे काय
हे काय आहे ना नवरा मला किती वर्षापूर्वी.
तो का केला?
काही बोलतात बाई लोक, लोकांना तर भानच नाही राहिलाय.
हा, ते
एवढं मोठं दिसत नाही, इथं दिसत नाही, गळ्यात दिसत नाही, तरी नवरा कुठं आहे म्हणे.
असं आहे? नाही अगं ते म्हणता ना नक्षर बोट घुसत लोकांचं असं.
घरी आहे बाय नवरा. हा जा तुम्ही, आम्ही आमचं बघून घेऊ, जा.
आमचं
कुठल्या कुठे लोक येऊन जात बाई तोंड घालायला.
तुमच्या बायको बरोबर पार्टी करा ना, जा ना.
हा.
तुमच्या बायको बोलली का?
अहो तिला लय काटाळा त्या पार्टीचा, लय काटाळा.
पण मग अहो, पण मग आम्ही पार्टी करतो कशावरून तुम्ही म्हणताय?
तेव्हा त्या रोजच पार्टी करायची का? काय
आम्ही असं आमच्या आमच्या मैत्रिणी भेटलो, गप्पा मारत होतो,
झाली आमची पार्टी.
हा.
वातावरण छान होत.
म्हणजे एवढेच आहे का?
हा.
नाही तुम्ही बा एक मनोरंजन कराल तर बाहेर बा
हा
हो.
हा
नवऱ्याला सोडून ना,
हा.
हा का नवऱ्याने सोडून येत नाही का?
झालं का मनोरंजन? नाही येते फिरायला, येते फिरायला येते.
अहो, आम्ही आमचं मोकळं करायला आलो होतो.
नवऱ्यांना सोडून,
काय?
मन.
मन मन मोकळं करतोय आम्ही.
अच्छा अच्छा, हा विषय बाहेर बा.
हा
हा.
हा,
नवऱ्यांना सोडून मग कोणी पार्टी वगैरे करत नाही. आम्ही नवऱ्यांसोबत पार्टी करतो. तुम्ही मचमच मच करू नका.
फिरायला आलो, फिरायला आलो, आम्ही फिरायला आलो.
आम्ही फक्त आलो होतो सहज.
हम्म.
हा, आमचं झालंय, जे काय बोलणं होतं ते आमचं झालंय.
म्हणजे आवडलं का तुमचं?
हा, संपलं तुम्ही झाल्यावर आले.
झालंय आमचं आलं. हा, तुम्ही जावा.
बाबा बाबा,
हा
काय बाबो,
मग तिघेच आवरलं?
काय आवरायचं?
हा
काय आवरायचं?
काय बोलणं आवरलं, बोलणं
मग तुम्ही बरं झालं आमचं म्हणा.
हा
बोलणं आवरलं, बोलणं
काय अवघड आहे आता इथं.
हा.
आवरलं.
लय टपाटप आवरून घेते तुम्ही इतक्यात.
मग बोलायला काय वेळ नाही लागत,
मग आता हे काय बोलतोय ते ना, आम्ही टपटप आवरायची काय गरज आहे, बोलतोय मग.
बोलायला काहीच वेळ नाही लागत.
हा बरोबर, फक्त बाहेर काढायचं, बोलायचं बाहेर काढायचं थोडं शब्द.
हा, एकाच्या तोंडातून हा, एकाची वाचा दुसरीची वाचा पटापट आवरत.
हम्म.
तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे?
नाही मला मला काय प्रॉब्लेम.
नाही आहे ना, मग तुम्ही तुमचा रस्ता पकडा.
जा
हा, समजलं ना तुम्हाला मराठी भाषा?
या बा.
अहो म्हटलं थांबला 5-10 मिनिटं.
बरं का? बरं काय करायचं तुम्हाला थांबून?
ए, मी असं पाहिलं तो कोणाचा उरलं पळत गेला तुमच्याजवळून.
काय कोण आमच्या जवळ का?
हा
तो ना त्रास देत होता आम्हाला एक. ते आम्ही कसं गप्पा मारत होतो ना, ते हिची चैन बिन वाढायला पाहत होता
सोटा होता सोटा.
हा.
माझी हिची. मग त्याला कुठलाही चांग.
मग चोर होता काय?
हा, मग चोर होता तो.
हो हो.
काय तू ओळखले असेल त्याला?
तो गावातलाच होता कोणीतरी आणि छेड काढीत होता. लय भारी दिसत.
मग कुठलं त्याला?
मला आवाज यायचा टपक्यान, मी इकडंच होतो ना पाहता.
आता आम्हाला काय माहित तुम्ही इकडे आहे. हा का, म्हणून त्याला पक्का कुठला.
अरे मग तर मी भाऊ त्याला तर जाऊनच दिलं नसतं.
हा,
हा ना,
मग
काय केलं असतं मग?
काय केलं असतं तुम्ही?
मग आपण चौघांनी लावून धरला असता.
हो का?
कशाला दिला ना आता काढून.
मग
तुम्ही पडले एवढे, तो पडला एवढा.
अहो तुम्ही तिन्ही होते आणि मी चौथा नव्हतो का?
कशाला?
तुमच्या एका हाताने आणला नसता तो.
त्याला का
तुम्हाला जो उचलून फेकला असतं त्या माणसाने.
काय?
आम्ही बरं बाया होतो म्हणून त्याला कुठलं.
नाही ना. हा, आम्ही तिघीच पुऱ्या पडलो त्याला
हा.
हा का, मनोज पाळायला तो आहे ना.
कुटायला.
हम्म.
हा, पकडला आता बुक्या खाल्ल्या त्याने चांगल्या.
हम्म. काय काय म्हणतो बाकी तुम्हाला
आता आता अद्दल घडेल त्याला चांगली.
हा,
काहीतरी म्हणलं वाटतं तुम्हाला तो.
तो बी पार्टी करायची म्हणत होता म्हणून धरला त्याला.
म्हणजे अहो द्यायचे ना मग काय तुम्ही पण.
आम्ही का पार्टी द्यायला बसलो का?
तुम्हाला बीट पार्टी पाहिजे होती का?
आता
कोणा नाही आपल्याला करायची पार्टी
आता त्याला आहे ना,
नाही करा ना
नाही. हा हा ना,
त्याला आहे ना चांगली अद्दल घडलेली. हा
नाही, तुम्ही आता येतो म्हणत होते मला करायची.
पार्टी पार्टी. तो लय पार्टी करतो, पार्टी करतो, हे
हा.
नाही
येतो ते येतो, म्हणून त्याला धरला पका.
हम्म.
नाही, तुम्हाला करायची असेल करा.
तुम्हाला कोणची करायची?
नाही मला वाटतं आपण नाही का पार्टी हॉटेलला बसतो त्या पार्ट्यामध्ये.
तोही पार्टीच करायची म्हणत होता.
तुम्हाला पार्टी करायची असेल तर मग.
नाही त्या पार्टीवर कोणी मारित आहे का? हा लगेच मागं आले असते तुम्ही.
हा का?
हो चला चला, कोणती
तुम्हाला कोणची करायची?
हा, तुम्ही सांगा फक्त.
मग हॉटेलाचीच म्हणतो मी.
हॉटेलाची?
हा
कोणत्या हॉटेलाची खायच्या का?
खायच्या खायच्या.
हा नक्की ना?
हा तुम्ही हे खाणार का काय खाणार?
नाही तर तुम्हाला
बरोबर आहे.
काय
काय खायचं?
शुद्ध शाकाहारी का मांसाहारी खाणार?
शुद्ध शाकाहारी.
हा मग मी तुम्हाला ते विचारतो
नको आम्हाला पार्टी बिटी नकोय. झालंय आमचं आलं पार्टीचा काय विषय होता आमचा तिघांमध्ये झालाय.
का.
तुम्ही जा आता, तुमचा काही विषय नाही आहे का ग बाई?
आपल्याला काय बोलायचं होतं, आपलं आपलं बोलून घ्यायचं झालंय. आता वातावरण खूप छान आहे.
हा.
आपलं आपलं.
हे असं काय पाहत राहते हो, असं असं काय वातावरण पाहते काय?
वातावरण वातावरण लय बरे झाले आता.
हा.
मला वाटलं इकडे तो असं असं पाहत होता ना.
वर पक्षी उडत असन एखादा पाहत असन
नाही
हा,
काही तुम्ही पक्षी पक्षी.
नाही, डोळे डोळे ते पाहतात, डोळे मावले.
मला तरी वाटत हा, हे मित्र मित्र तर नाही तुमचं काही?
हा,
नाही या डोळे
गारुडे गारुडे आहे ना तुमचे डोळे.
मित्र बी असू शकतो बर का.
डोळे दीपू राहिले मावले नुसते.
का बरं?
म्हणून तुम्ही आले का इथं कानुसा घ्यायला?
हे बाया पाहिल्या म्हणून.
म्हणून कानुसा घ्यायला आले का?
हा का?
बाया पाहिले ना, डोळे ते पुरायले त्यांचे.
हो ना.
हम्म.
हा हो.
हा नाही हो. बाय काय बात तर का तुम्ही तिघेच पाहतोय का?
मग काय?
मी असं किती पाहतोय रोज?
हा, म्हणजे तुम्ही बाया पाहणारच आहे का?
हा, मग पक्का
नाही नाही नाही, म्हणजे जाता येता पाहतच आपण.
पक्का कुटाईच्या काबिल सांगणार आहे ना.
बाया चालल्या ना तो अशी खाली नजर घालावा माणसाने, वर नाही पाहू.
निघा निघा इकडून.
हा का?
आता तुम्ही जा शिस्तीत.
बरं चाललो मी, जातो.
हा.
का तुम्हाला घेऊ इकडं?
नाही हो नाही.
नाही
हा.
हा दादा क्वार्टर.
भयो. ए बाई, तुम्ही कुठल्या कुठं, तू कोणाचं काही सांगू नको, तू पण कोणाला काही सांगू नको, कळा ना?
हा. हा.
कोणीच कोणाला काही सांगू नका,
हा,
बर.
नाही तर ना वांदे होतील आपले.
हो.
जाऊ दे बाई, आता मानावर वाट पाहत असन, मी जाते मग.
ए नवऱ्यांपर्यंत काही सांगू नका बरं का.
नाही.
नाही नाही.
हे बाई, जे झालं ते चुकीचं झालं
हो.
हा,
आणि आपला प्लॅन सक्सेस झाला.
हो.
आज आहे ना माणसं कोणत्या थराला जातात आणि बायांना कसे फसवतात हे समजलं आता.
हो. हो, समजलं आज.
पण आपण त्याला चांगलीच अद्दल घडवली.
आदल खडुली जो प्लॅन आपण केला होता ना महिन्यापूर्वी, त्यांनी त्या शांतीला राधीला कसं केलंय,
तो सक्सेस होऊन गेला.
आणि बकुळीला.
हो.
हा म्हणून त्या आपल्या जवळ आल्या, म्हणून आपला आज प्लॅन सक्सेस झालाय.
बरोबर आहे.
म्हणून आहे ना हे माणसं कसे असतात हे आपल्यालाही कळालं ना, आता दुसऱ्यालाही समजायला पाहिजे.
हा,
तर कोणी बी ना काही विचार करताना, प्रेम करताना, मित्र पटवताना ना बायांनी ना विचार करा
विचार करायचा
बरोबर आहे.
खरंच ना.
खरं आहे बाई. कसं कोण कसं फसवतो, कोणी कसं फसवतो.
आपणही चुकलो असतो बरं, आपल्याला माहित होतं नाही तर त्याने आपल्याला पुरं फसवलं असतं. पण आपले हा टायमिंग
हा, आपण बरोबर टायमिंग वर आलो.
हा.
आणि नाटक केलं नाही हे चांगलं झालं आपलं.
हम्म.
आणि त्याला मी तर म्हणते आता मलाच असं वाटतं पोलीस स्टेशनला जाऊन पोलीस कंप्लेंट करायची अशा लोकांची,
नाही, आता तो
बरोबर आहे ना.
अशा ना सोडूच नाही.
सुधरण, आता तो सुधरण वाटत.
सुधरण.
तुला वाटतं का सुधरल? आपण मार खाऊ घातला तर उद्या उठून दुसरीला पाठवायला जाईल, तिसरीला पाठवायला जाईल.
सुधरण.
तू एवढं जोडलं झाला का तो कमरातच वाकडा झाला, काय तो आता पटवीन.
नाही ग, नाही नको नाही. नाही नाही नाही.
पण बरं जाई आपण फसलो नाही ना,
नाही पटवणार तो आता.
हम्म.
आधीच त्यांनी आपल्याला सांगून ठेवलं होतं.
हो.
हम्म.
जाऊ दे आता, खरंच नकोच हे असे काही उद्योगच नको आणि
बरोबर.
मित्र नको आणि मैत्रीण नको आणि काहीच नको बाई.
कोणी करूच नको.
सावध होऊन जायचं आता, कारण की फसवणूक जादा करतात लोक.
आपल्या आपल्या कामाशी काम करावा.
नाही खरंच ना, नवरे चांगले आपल्या आपल्या घरात बसावं आणि
हो.
हम्म.
त्यांच्याशीच मित्र म्हणावं त्यांना, तेच बरं आहे.
हम्म.
बरोबर आहे का नाही? आता त्या शांतीला आणि राधीला पहिले सांगावं लागेल का तुमचा बदला घेतला आम्ही.
बरोबर आहे. हा.
चला आता.